बघितलं की पंधरा दिवसापासून जे आमचा प्रचार चालू आहे त्या प्रचाराप्रमाणे आम्हाला जे नागरिकांचं सपोर्ट मिळत आहे, पाठबळ मिळत आहे, ते पत्रा पत्र आपले डिजिटल असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा पेपर मीडिया असो, याच्यामध्ये आम्हाला थोडं कमी प्रमाणात दिसून आलं. म्हणून ते आम्हाला वाटलं की आमचं जर कार्य तुमच्यामार्फत जर का आमच्या जनतेपर्यंत पोहोचलं तर ते त्यांना कळून चुकेल की आम्ही पण या उमेदवारीसाठी नाही नाही आम्ही आम्ही कॉर्नर मीटिंगपेक्षा कॉर्नर मीटिंग पण आमच्या सुरूच आहेत, त्याचबरोबर रॅली पण असून आम्ही प्रत्येकाच्या घरी भेट देत आहोत. प्रत्येकाला आमचा चेहरा आणि त्यांचं आम्हाला त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही त्यांच्या तिथे गेलेलो आहे आणि त्यांच्या समस्या जाण्यासाठी आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन आलो.
काय कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचार?
मतदारांना काय आव्हान करणार?
प्रथम मूळ मुद्दा तर आमचा पाण्याचाच आहे. जो आपल्या शहराला आठ ते दहा दिवसापासून जो पाणी मिळत नाही आहे तो मुद्दा आम्ही समोर आणलेला आहे. आम्ही आमच्या जाहीरनामा दिलं की एक शुद्ध व रेग्युलर पाणी आम्ही त्यांना देऊ, जे धू आपलं शहर धुळीपासून मुक्त करू, कचऱ्यापासून विळाट लावू, त्यांना मुक्ती देऊ. तसेच शिक्षणाचे पण जे आपल्या शा सरकारी शाळा जे मागील सरकारने बंद केल्या ते चांगले दर्जेदार आणि चांगले सुरू करू, जेणेकरून आपले विद्यार्थी इथे चांगलं त्यांचं भविष्य चांगलं होईल.
नागरिकांना काय आव्हान करणार मतदार राजाला?
आम्ही आपल्या मार्फत एवढंच आवाहन करतो की यावेळेस पण आम्हाला एक संधी द्या. आम्ही पण आपली सेवा करायची संधी आम्ही इच्छा आहे. आपल्या मा या येणाऱ्या स स जर आम्हाला तुम्ही सेवा दिली, संधी दिली तर आपल्या या संधीचं सोनं करून आपल्या जे समस्या आहे या पाच वर्षात आम्ही आपल्या पूर्ण समस्या नाही सर.
धन्यवाद. या आजच्या पत्रकार परिषदेचं निवेदन काय होतं, काय सांगा?
एवढंच की आपल्या माध्यमातून आमच्या जनसामान्यांपर्यंत भावना पोहोचल्या पाहिजे, आमचा विचार पोहोचला पाहिजे, आमच्या पक्षाचा अजेंडा पोहोचला पाहिजे, उमेदवाराच्या उमेदवाराचा जाहीरनामा पोहोचला पाहिजे आणि मतात परिवर्तन झालं पाहिजे.
दोन दिवस बाकी आहेत प्रचार संपायला. आज आपण पत्रकारांना सामोरे जाता, उशीर झाला असं वाटत नाही का?
अजिबात नाही. तुम्ही मीडिया म्हणजे एका तासामध्ये महाराष्ट्र हलवू शकता, याच्यात बाकी कसं छोटी बात आहे, उशीर कशाचा, देर आहे दुरुस्त आहे,
एखाद्या मोठ्या नेत्याची सभा
मिळेल ना नक्कीच.
नाही, आता तुमच्या पक्षामध्ये अनेक इच्छुक असताना तुम्ही सुद्धा इच्छुक होते,
काय वाटतं?
हा,
डॉक्टरांनाच का उमेदवारी दिली, का उमेदवारी द्यावीशी वाटली?
आपल्यापेक्षा जर कोणी चांगला असेल तर त्याला संधी मिळाली पाहिजे ना. आपल्यापेक्षा जो सक्षम आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आता सगळ्यांनाच वाटतं आपण लढलो पाहिजे, परंतु काही वैचारिक गोष्टी असतात, इतर काही गोष्टी असतात, पक्षाचा आदेश असतो, इतर बऱ्याच गोष्टी असतात आणि आपल्यापेक्षा चांगला सक्षम जर पक्षाने माणूस दिला तर त्या त्यांनी लढलंच पाहिजे आणि आपण त्याला पाठ त्याच्यासाठी पुढे गेलो पाहिजे.
नाही आता
आपण प्रचाराच्या माध्यमातून घराघरात.
पोहोचताय, काय रिस्पॉन्स आहे?
खूप इतका छान प्रतिसाद आहे. सामान्य लोकांपर्यंत नेमकं आमदाराचं नाव पोहोचलेलं नाही आहे. जे आमदार गेल्या पंधरा वर्षापासून आमदार आहेत त्यांचं नाव सामान्य लोकांना माहीत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे आणि लोक आम्हाला संधी देतील.
धन्यवाद. आपलं नाव?
कुणाल राऊत, शहराध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
ना, कारण की हे लोकांचं काय यांनी भले केलेलं आहे नेत्यांनी. आपण बघतोय आज शहरात जुगार अड्डे चालू आहे, बटन गोळ्या चालू आहे, गांजा नशेच्या गोळ्या, बंदूक मिळत आहे, बंदुकीने मर्डर होऊ लागले, हे होत आहे. यांच्यावर वचक नाहीच ना, आमदारांचं वचक नाही, शासनाचं वचक नाही. आता तुम्ही विचार करा, आपल्या आपण जेव्हा आपल्या जेव्हा आपण जेव्हा तरुण होतो किंवा दहा वीस वर्षापूर्वी कोणी लवकर चाकू कोणाला मारत नव्हतं. आज बघा तुम्ही डायरेक्ट बंदूकच येत आहे. कोण याच्यावर म्हणजे नियम नियम याच्यावर कुठेतरी आळा घालण्यासाठी डॉक्टर सारखा एखादा व्यक्ती आता निवडून आला पाहिजे की ज्यांच्या मार्फत आम्हाला ताकद मिळेल आणि सर्व एकत्र येऊन ह्या सर्व काळ्या धंद्याचा आपण म्हणजे नष्ट करू या प्रकारे, म्हणून आम्ही यांना पाठिंबा देत आहोत.
मराठा आंदोलनाच्या याच्यात आपली मोठी भूमिका राहिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला ओळखतोय. आपण वेगवेगळे आंदोलनं करून सरकारलाही जेरीस आणलंय. काय वाटतंय, काय सांगा?
नाही बघा, जे लोकांच्या ज्या समस्या होत्या ते आपण लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला. मी काय म्हणतो, माझा सर्वात मोठा मुद्दा आहे मुतारीचा, स्वच्छतागृहाचा. तुम्ही बघताय की किती मोठे मोठे बघितले ना आपण, अक्षरशः काही काही जेव्हा कार्यक्रम संपतात गुलमंडीचे, रॅल्या वगैरे, अक्षरशः रात्री बारा एक वाजता आहे ना तर लो लोकांची शटर ओली करून टाकतात लोक, म्हणजे इतकी बेकार आहे. आज विचार करा तुम्ही, सर्वात मोठी जी जयंती असते डॉक्टर बाबासाहेबांची, ती तिथं सुद्धा काही व्यवस्था नसते लोकांकडून. शिवजयंती असतील, गणपती असतील, म्हणजे शहराची इतकी विचित्र हालत झालेली आहे आणि कोणत्याही नेत्याला संबंध नाही. जे मला संबंधित आलेलं आहे ते कोणत्याच नेत्याला संबंध याचं मला फार दुःख वाटतं.
ही भूमिका आपली स्वतःची आहे का समाजाची?
नाही माझी आहे आणि यांच्या उद्या आता सरांना उद्या कमीत कमी पाच एक हजार लोकांच्या पाठिंबा देणार आहे समाजाचे.
धन्यवाद. आपलं नाव?
रमेश विनायकराव पाटील.